चला तर व्हिडिओला वेळ न घालवता सुरुवात करूया.
पहिली संकल्पना आहे मनीषाने वही पेनाचा वापर करून निबंध लेखनाची गरज पूर्ण केली. ही संकल्पना उपयोगितेची आहे, कारण त्यामध्ये काय होतं, वस्तूच्या अंगी जी मानवी गरज भागवण्याची क्षमता आहे ती उपयोगिता असते आणि ते मनीषाने वही पेनाचा वापर करून ती गरज भागवली आहे. दुसरे संकल्प दुसऱ्या उदाहरणामध्ये भांडवल बाजार ही संकल्पना दिसून येते. आता भांडवल बाजार का, तर भांडवल बाजार म्हणजे देशातील आणि देशाबाहेर एकत्रित समभाग आणि कर्ज अशा दोन्ही दीर्घ मुदतीच्या निधींचा बाजारपेठ असतो. ओके, आता तिसरं तिसरं उदाहरण आहे, त्यात ही संकल्पना कोणती संकल्पना आहे, तर अप्रत्यक्ष मागणी. कारण का, तर कारखान्यातील कामगारांना असणारी मागणी अप्रत्यक्ष मागणी आहे आणि कोरोना महामारीच्या काळात मास्क वापरणे सक्तीचे केले असल्यामुळे मास्क तयार करणाऱ्या कारखान्यातील श्रमिकांची मागणी वाढली, म्हणून त्यांना अप्रत्यक्ष मागणी आहे. नंतर आहे महाराष्ट्राने पंजाबकडून गहू खरेदी केले. हो, ओके, ही संकल्पना आहे अंतर्गत व्यापार. आता अंतर्गत व्यापार का, कारण तो देशातील भौगोलिक सीमांमध्येच केला जा गेलेला व्यापार आहे, तो जगातील विविध देशात केला जाणारा व्यापार नाही आहे, त्यामुळे हे अंतर्गत व्यापाराचे हे उदाहरण आहे. ओके, अंतर्गत व्यापार सुद्धा तुम्ही म्हणू शकता किंवा त्याला तुम्ही गृह व्यापार म्हणू शकता. ओके, आता जागृतीला राज्य सरकारकडून दरमहा पाच हजार निवृत्तीवेतन मिळते. ओके, आता ही संकल्पना आहे ते हस्तांतरित देणे. ओके, आता हस्तांतरित देणे ही कशावर दिली जाते किंवा काय असतं, तर हस्तांतरित देण्याचा वापर शासन उत्पन्न पुनर्वितरणाचे साधन म्हणून करते. मग त्यामध्ये बेकारी भत्ता, शिष्यवृत्ती शिष्यवृत्ती आणि अनुदान आणि निवृत्ती वेतन याचा समावेश असतो. त्यामुळे हे उदाहरण निवृत्ती आपलं हस्तांतरित देणे याचे आहे. ओके, तर पुढे पाहूया. आता किमती जवळपास दुप्पट होऊनही उदयने सिगारेट ओढणे कमी केले नाही. तर ही संकल्पना आहे कमी लवचिक मागणीची. यामध्ये काय आहे, की जेव्हा किमतीतील शेकडा बदलाच्या प्रमाणापेक्षा मागणीतील बदलाचे प्रमाण कमी असते तेव्हा त्याला कमी लवचिक मागणी असे म्हणतात ना. आता उदयची सिगरेटची मागणी किमतीत वाढ होणे सुद्धा घडली नाही, म्हणूनच ते कमी लवचिक मागणी या संकल्पनेचे उदाहरण आहे. नंतर एक प्रसिद्ध हृदय शल्यविशारद गरीब रुग्णांवर मोफत उपचार करतात, मात्र सुस्थितीमधील लोकांकडून जास्त मोबदला आकारतात. ओके, तर ही जी संकल्पना आहे ती कशाशी निगडीत आहे किंवा कशाशी संबंधित आहे, तर मूल्यभेद. ओके, मूल्यभेद म्हणजे मक्तेदार हा त्या किंमत करत असतो आणि तो एका वस्तूसाठी किंवा सेवेसाठी वेगवेगळ्या किमती आकारतो. ओके, आता सुरभीने तिच्या चालू वर्षाची तुलना व्यवसायातील व्यवसायाची तुलना व्यवसायाची उलाढाल याची तुलना दोन हजार पंधरा या वर्षाबरोबर केली. ओके, म्हणून हे उदाहरण कशाशी संबंधित आहे, तर मूळ वर्षाशी संबंधित आहे. ओके, तर मूळ वर्ष म्हणजे काय, तर ज्या वर्षाच्या तुलनेत बदल मोजले जातात त्यास मूळ वर्ष असे म्हणतात. ओके, आणि ज्याच्याशी तुलना केली आहे त्याला आपण मूळ वर्ष म्हणतो. इथे काय केले आहे, सुरभीने आपल्या चालू वर्षातील व्यवसायातील उलाढालांची तुलना ही दोन हजार पंधरा या वर्षाबरोबर केली असल्यामुळे ते उदाहरण मूळ वर्षाचे आहे आणि यालाच आपण संदर्भ वर्ष सुद्धा म्हणतो. ओके, सहावा प्रकरण आहे निर्देशांक, त्यात ही संकल्पना दिसून येईल. भारतीय अर्थव्यवस्थेत हे तर खूप सोपं आहे. कुटुंब संस्था, उत्पादन संस्था, शासन व परकीय क्षेत्रांचा समावेश होतो. ह्याला चार क्षेत्रीय प्रतिमान असे म्हटले जाते. ओके, तर चार क्षेत्रीय प्रतिमानामध्ये काय होतं बघा, कुटुंब संस्था, उत्पादन संस्था, शासन व परकीय क्षेत्र यांचा समावेश इथे केला जातो. म्हणून हे कशाचे उदाहरण आहे, चार क्षेत्रीय प्रतिमानाचे उदाहरण आहे. ओके, आता सागरने हिवाळ्यामध्ये स्वेटर विकण्याचा धंदा सुरू केला. ओके, काल उपयोगिता बघा, काळ बदलल्यामुळे काळानुसार वस्तूमध्ये उपयोगिता निर्माण होते किंवा वस्तूची उपयोगिता वाढते. बघा, एक उदाहरण देतो आणि ही संकल्पना समजून सांगतो. बघा, आपण छत्री पावसाळ्यात वापरतो, कारण ते का तर तेव्हा पाऊस पडत असल्यामुळे आपल्याला तेव्हा छत्रीची उपयोगिता जास्त जाणवते. मग तसंच थंडीमध्ये आपल्याला स्वेटरची उपयोगिता जास्त जाणवते, म्हणून हे उदाहरण काल उपयोगितेचे आहे. मग वस्तू ही आवश्यकतेनुसार दुर्मिळतेच्या काळात वापरासाठी काय करून देणे, उपलब्ध करून दिल्याने काल उपयोगिता निर्माण होते. म्हणजे उत्पादन जागेपर्यंत, उत्पादन जागेपासून ते उपभोग जागेच्या जागेपर्यंत वस्तूची साठवणूक काल उपयोगिता निर्माण करते.
ओके, पुढे संतोषच्या प- पगारामध्ये वाढ झाल्यावर त्याच्याकडून वनस्पती तुपाची मागणी वाढली नाही, तर ती त्याऐवजी कमी झाली, तर त्याला आपण कनिष्ठ दर्जाच्या वस्तू म्हणू शकतो किंवा गिफेनचा विरोधाभास असे म्हणू शकतो. बघा, कनिष्ठ वस्तूच्या किमतीत कमी झाल्या असता व्यक्ती उच्च दर्जाच्या वस्तूची खरेदी करतात, उच्च दर्जाच्या वस्तूची खरेदी करतात आणि या कनिष्ठ वस्तू आहेत त्यांची मागणी कमी करतात. मागणी कमी झाली असता त्यांची मागणी कमी करतात. यालाच कनिष्ठ दर्जाच्या वस्तू किंवा गिफेनचा विरोधाभास असे म्हणतात. मग संतोषच्या पगारामध्ये वाढ झाल्यावर त्याच्याकडून वनस्पती तूप आहे त्याची मागणी काय वाढली नाही तर ती कमी झाली, म्हणून हे उदाहरण कसले आहे? कनिष्ठ दर्जाच्या वस्तूचे आहे किंवा गिफेनच्या विरोधाभास. ओके, पुढे गौरीने एका विशिष्ट उद्योगातील वैयक्तिक उत्पन्नाची माहिती गोळा केली. हे उदाहरण सूक्ष्म अर्थशास्त्राचे आहे. कारण का तर सूक्ष्म अर्थशास्त्र हे वैयक्तिक उपभोक्ता, वैयक्तिक उत्पादक, वैयक्तिक पेढी, विशिष्ट वस्तूची किंवा उत्पादन घटकांची किंमत वय यांसारख्या वैयक्तिक आर्थिक घटकांचा अभ्यास करते. आणि इथे काय आहे बघा, गौरीने एका विशिष्ट उद्योगाच्या उत्पन्नाची माहिती गोळा केली आहे, म्हणूनच ते उदाहरण सूक्ष्म अर्थशास्त्राचे आहे. ओके, पुढचं उदाहरण बघा. यशने पाच सफरचंद खाल्ल्यानंतर सहावे सफरचंद खाण्यास नकार दिलाय. तो नकार का दिला? कारण हे म्हणजे का नकार दिलाय, तर हे उदाहरण तृप्ती बिंदू आणि समाधानाचा बिंदू किंवा समाधानाचा बिंदू याचा आहे ही संकल्पना. जेव्हा एकूण उपयोगिता महत्तम आणि सीमांत उपयोगिता शून्य असते, ती स्थिती सर्वाधिक समाधानाचा बिंदू दर्शवते आणि या बिंदूनंतर कोणताही वाढीव उपभोग नकारात्मक उपयोगिता निर्माण करतो किंवा सीमांत उपयोगिता ऋण करतो. आणि म्हणूनच यशने पाच सफरचंद खाल्ली आणि सहावे सफरचंद खाण्यास नकार दिलेला दिसून येतो. निशाने तिच्या घरापासून अगदी जवळ असलेल्या सरकारी शाळेमध्ये प्रवेश न घेता घरापासून दूर असलेल्या व जास्त प्रवेश फी आकारणाऱ्या शाळेमध्ये तिने प्रवा प्रवेश घेतलेला दिसून येतो. तर हे उदाहरण किमतीचा आभास असे आहे. कारण का अनेक वेळेला उपभोक्त्यांना वाटते की ज्या वस्तू उच्च दर्जाच्या असतात त्या चांगल्या, ज्या वस्तूंच्या किमती सॉरी ज्या वस्तूंच्या किमती या उच्च दर्जाच्या असतात त्या वस्तू चांगल्या असतात, म्हणून ह्याला आपण किमतीचा आभास म्हणतो. इथे काय केले बघा, निशाने तिच्या घरापासून अगदी जवळ असलेल्या सरकारी शाळेमध्ये प्रवेश न घेता घरापासून दूर असलेल्या व जास्त प्रवेश फी आकारणाऱ्या शाळेमध्ये प्रवेश घेतला आहे. कारण तो एक किमतीचा तो आभास आहे.
कारण तिला काय वाटतं, ती जी का कोणती शाळा आहे ती जास्त प्र प्रवेश फी आकारते आणि तिथे चांगल्या दर्जाच्या सोयीसुविधा मिळतील तिला, असं तिला वाटते. ओके, हे कृषी उत्पादनाची संकल्पना आहे. आता साखर कारखाना मालकाने उत्पादनाशी संबंधित नेमके कोणते आणि कसे उत्पादन घ्यावे याबाबत निर्णय घ्यायचे ठरवले. बघा, तर साखर कारखाना मालकाने स्वतः निर्णय घेतला हा की काय कसे उत्पादन घ्यावे, म्हणून हे मुक्त बाजार अर्थव्यवस्थेचे उदाहरण आहे. कारण का की ज्या वस्तूच्या उत्पादनाबाबत या वस्तूच्या उत्पादनाबाबत खालील निर्णय खाजगी पातळीवर घेतले जातात, त्यामध्ये शासन किंवा इतर कोणाचाही हस्तक्षेप नसतो. म्हणजे कोणते उत्पादन घ्यावे, उत्पादन कसे घ्यावे, तसे किती उत्पादन घ्यावे याबाबत ते निर्णय घेतले जातात. ओके, म्हणून हे मुक्त बाजार अर्थव्यवस्थेचे उदाहरण आहे. ओके, भारत सरकारने लॉकडाऊनचा ज्या गरिबांवर वाईट परिणाम झाला त्यांच्यासाठी एक लाख सत्तर हजार रुपये इतका निधी त्या भारत सरकारने उभारलेला दिसून येते. म्हणून हे उदाहरण आहे. अ, सार्वजनिक खर्च म्हणजे जे वा सार्वजनिक खर्च काय, तर सार्वजनिक खर्च म्हणजे काय, तर राज्य शासन, सार्वजनिक प्रशासनाने राज नागरिकांचे संरक्षण, त्यांच्या सामूहिक गरजांची पूर्तता आणि लोकांच्या आर्थिक व सामाजिक कल्याणासाठी जो खर्च करतो तो म्हणजे सार्वजनिक खर्च. म्हणून हे एक सार्वजनिक खर्चाचे उदाहरण आहे. ओके, असं असंख्य घाऊक व्यापाऱ्याने लॉकडाऊनच्या काळात मास्क आणि सॅनिटायझरचा साठा करून ठेवला. मग हे उदाहरण कशाचे आहे? साठेचे आहे. साठा साठा या संकल्पनेचे हे उदाहरण आहे. तर साठा ही संकल्पना काय आहे बघा. साठा म्हणजे काय, तर विशिष्ट कालावधीत विक्रेत्याकडे विक्रीसाठी उपलब्ध असलेली एकूण नगसंख्या. बघा, विशिष्ट कालावधीत विक्रेत्याकडे विक्रीसाठी उपलब्ध असलेली एकूण नगसंख्या म्हणजे साठा. आणि यामध्ये घाऊक व्यापाऱ्यांनी मुखपट्टी आणि सॅनिटायझरचा म्हणजे मास्क आणि सॅनिटायझरचा साठा केला आहे, ते विक्रीसाठी उपलब्ध केले होते पण पुरवठा केला नाही, म्हणून हे साठा या संकल्पनेचे उदाहरण आहे. ओके, पुढे आहे दिलीपने त्याच्या खेड्यात स्वप्नातलं घर खरेदी केलं. हे मागणीचं उदाहरण ना, म्हणजे त्याने ते स्वप्नातलं घर खरेदी केलं, ती ती मागणी आहे ती त्या व्यक्तीची. ओके, नंतर विराट कोहलीने वरळीमध्ये सात हजार चौरस फुटांचे घर चौतीस कोटी रुपयाला खरेदी केले. तर यामध्ये प्रतिष्ठेच्या वस्तू ही संकल्पना, या उदाहरणामध्ये प्रतिष्ठेच्या वस्तू ही संकल्पना आहे. तर प्रतिष्ठेच्या वस्तू म्हणजे काय ते तुम्हाला मी सांगतो. हे कशावरून प्रतिष्ठेच्या वस्तू ही संकल्पना आहे.
ते सांगतो. हा बघा, हिरे, सोने, अलिशान कार, मोठी घरे इत्यादी मौल्यवान वस्तू या प्रतिष्ठादर्शक असतात आणि श्रीमंत लोक काय होतात, त्यांची किंमत जरी वाढली तरी त्या खरेदी करतात. आता विराट कोहलीने सात हजार चौरस फुटांचे घर चौतीस कोटी रुपये या प्रचंड किमतीला खरेदी केले. म्हणूनच हे उदाहरण प्रतिष्ठित वस्तू या संकल्पनेचे आहे. आता शिवमला शिवमला त्याचा पगार टी डी सी कापून मिळाला. हे उदाहरण आहे प्रत्यक्ष कराचे. ते प्रत्यक्ष कराचे कसे बघा, प्रत्यक्ष कर हा त्या करदात्याच्या उत्पन्न व संपत्तीवर लागू होतो. म्हणजे हा हा कर ज्या व्यक्तीवर लागू होतो त्याच व्यक्तीवर कराचा भार पडतो. आणि शिवमच्या एकूण पगारातून टी डी सी वजा करून त्याला पगार मिळाला, म्हणूनच हे उदाहरण प्रत्यक्ष कराचे आहे. ओके. नंतर आहे सरकारी रोखे जारी करून भारत सरकारने नागरिकाकडून निधी उभारला नागरिकांकडून निधी उभारला. हे उदाहरण आहे अंतर्गत कर्ज याचे. ओके, कारण जेव्हा सरकार देशातील नागरिक, बँक, मध्यवर्ती बँक, औद्योगिक क्षेत्र इत्यादीकडून कर्ज घेते तेव्हा त्यास अंतर्गत कर्ज म्हणतात. हे ऐच्छिक किंवा सक्तीच्या स्वरूपात असते हे कर्ज, अंतर्गत कर्ज हे. आणि हे गुंतागुंतीसाठी म्हणजे कमी असते, गुं कमी असते गुंतागुंतीच्या काळात. म्हणजे कळलं ना, म्हणजे अंतर्गत कर्ज हे गुंतागुंतीसाठी कमी असतात आणि अंतर्गत गुंतागुंतीसाठी कमी असतात आणि हे देशी चलनात असतात अंतर्गत कर्ज. आणि भारत सरकारने ते नागरिकांकडून निधी उभारला आहे, म्हणूनच हे उदाहरण अंतर्गत कर्जाचे आहे. नंतर इंग्लंडने भारतातून कापसाची आयात केली व त्यापासून कपडे तयार करून ते मलेशियाला विकले. हा पुनर्निर्यात व्यापार ही संकल्पना यामध्ये दिसून येते. ओके, पुनर्निर्यात निर्यात व्यापार, पुनर्निर्यात व्यापार का, तर वस त्यावर वस्तूची बघा आयात केले, हां, त्यावर प्रक्रिया केली आणि ती निर्यात केले, म्हणून हे उदाहरण पुनर्निर्यात व्यापाराचे आहे. ओके, सर्वांना परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. All the best.